भिवंडी तालुक्यातील सोनाळे गावचे सुपुत्र श्री कचरू गणपत हरड यांचा अमृत महोत्सव 75 वर्षाची यशस्वी वाटचाल निमित्ताने त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वितरण करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा सोनाळे येथील शेकडो विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाचे काहीतरी देणे लागतो या उक्तीप्रमाणे कचरूदादा गणपत हरड यांनी गेली अनेक वर्षापासून समाजाची सेवा केली आणि त्या अनुषंगाने त्यांनी हा आपला वाढदिवस शालेय विद्यार्थ्यांसोबत साजरा केला. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप केले. यावेळी या वाटपाप्रसंगी संपूर्ण हरड परिवार त्यांच्यासोबत उपस्थित होते. यावेळी विलास हरड, संदीप हरड, दीपक हरड समेत त्यांचे संपूर्ण कुटुंब या शैक्षणिक साहित्य वाटपाच्या दरम्यान उपस्थित होते. उपस्थित शैक्षणिक वाटपाबरोबरच शालेय विद्यार्थ्यांसोबत त्यांनी आपला वाढदिवसाचा केक कापून त्यांनी हा आपला वाढदिवस शालेय विद्यार्थ्यांसोबत द्विगुणित केला. यावेळी त्यांना उपस्थित शाळेतील विद्यार्थ्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला.
वेळेला आम्ही शाळेत जायचो त्यावेळेला विठ्ठल मंदिरामध्ये शाळा भरायची आणि त्या शाळेपासून जी प्रगती होत गेली ते तुमच्यासारखे हे शिक्षक, गुणवंत शिक्षक ह्या शाळेला लाभत गेले आणि शाळेचा उत्कर्ष होत गेला. मी प्रथमतः तुम्हा सर्व शिक्षकांना धन्यवाद देतो की ज्यांनी आमची जिल्हा परिषद शाळा, माझी जिल्हा परिषद शाळा उच्च स्तरावर नेली, त्याबद्दल मला तुमचं कौतुक करावं असं वाटतं. आमच्याकडनं काही योगदान जे थोडं मग खायचा वाटा जो असेल तो आम्ही देण्याचा प्रयत्न करू, परंतु मोठं योगदान जे आहे ते आपल्या सर्व शिक्षक वर्गाचं आहे, कारण का त्यांना घडवणारे तुम्ही आहात आणि तुम्ही घडवणारे असल्यामुळं ही शाळा प्रगतीपथावर आहे. तुमचं कर्म तुम्ही योग्य करता याबद्दल मला अभिनंदन वाटतो, तुम्हाला अभिनंदन करावं असं वाटतो. कारण का शिक्षकाशिवाय मुलांची प्रगती नाही. वेळेवर येणं, अभ्यास वेळेवर करणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती तुम्ही पार पाडता. त्याच्यामुळं आपला शाळेचा उत्कर्ष हा तालुक्यामध्ये नावलौकिकाला आलेला आहे असं मी समजतो. तेव्हा याच्या पुढेही असंच आपली शाळेचा उत्कर्ष होत राहील. आमच्याकडे योगदान असेल तर ते आम्हाला सांगा तुम्ही, आपण देण्याचा प्रयत्न करू. याबद्दल मी प्रथम पुन्हा एकदा सर्व शिक्षकांचं अभिनंदन करतो आणि माझ्या शाळेचा गौरव झाल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो.
प्रार्थना करते की ते शतायुषी हो. त्यानंतर त्यांचा परिवार पाहिला तर खरोखरच एका माणसाचे जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा असतो की आपला परिवार जर सुखी आणि समाधानी असेल तर त्या माणसाला अजून कोणतीच गोष्ट देवाने कमी केली असं मी म्हणू शकत नाही. या ठिकाणी सगळे त्यांचे सुना असतील, मुलं असतील, ही अतिशय छानपैकी जगतात. त्याला कारण असं असतं की जेव्हा माणसाचं काम चांगलं असतं तेव्हा देवही त्याला भरभरून देत असतो. म्हणजे या ठिकाणी आपण त्याला म्हणूया कर्म. कर्म जर चांगलं असेल माणसाचं तर माणूस एका अतिउच्च ठिकाणी पोहोचतो आणि हे समाधान सगळ्यांच्या नशिबात नसतं. आपल्या मुलांनी, आपल्या नातवांनी आपला वाढदिवस साजरा करणं ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे आणि ते भाग्य बाबांना मिळालं त्याबद्दल खरोखरच मी देवाची ऋणी आहे. त्याचबरोबर बाबांनी जेव्हा सांगितलं की या शाळेमध्ये तुम्ही काम करता आणि खूप छान प्रगती झाली, तर हे आमचं कामच आहे असं मी म्हणते. आणि हे काम करत असताना तुम्हासारख्या गावकऱ्यांचं सहकार्य आहे. गावाचं सहकार्य असल्याशिवाय शाळा पुढे होत नाही. आणि जेव्हा जेव्हा आम्ही या सहकार्यासाठी पुढे नाव घेतो तेव्हा विलास भाऊंचं नाव आमच्या डोळ्यासमोर येतं. खरोखरच जेव्हा आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा प्रवास निधी नसताना आमच्या विद्यार्थ्यांना केंद्र स्तरावर, तालुका स्तरावर, विभाग स्तरावर आणि जिल्हा स्तरावर चारही ठिकाणी नेण्या आणण्याची सोय मागच्या वर्षी पण त्यांनी केली होती आणि या वर्षी सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांना तिथपर्यंत नेण्यासाठी जी काही मदत केली ती खूप अनमोल अशी मदत आहे. आणि या मदतीमुळे आमच्या विद्यार्थी जिल्हा स्तरावर लेझिममध्ये दुसरा क्रमांक पटकावला आणि आज आपल्या शाळेचं नाव जिल्ह्यामध्ये झळकते. फक्त याच्यातच नाही, क्रीडामध्येच नाही तर संगीतामध्ये पण आपण तशीच उंच भरारी घेतलेली आहे. संगीत क्षेत्रात सर आल्यापासून आपल्याकडे जिल्हा स्तरावर आपलं गाणं पोहोचलेलं आहे. आता जिल्ह्याच्या त्याही स्पर्धा होतील आणि त्यातही आपली मुलं निश्चित चमकतील. आपल्याकडे वेगवेगळ्या परीक्षा होतात, त्यांच्यातही मुलं चमकतात. तर हे सगळं आमचं कोणाचं श्रेय नाहीये, तर तुम्हा ग्रामस्थांचं खूप मोठं सहकार्य आहे त्याला. आणि ग्रामस्थांचं सहकार्य असल्याशिवाय शाळा पुढे जात नाही आणि तुमच्यासारखे ग्रामस्थ आम्हाला लाभले म्हणून आम्ही देवाचे खूप धन्यवाद मानतो.
वाढदिवस साजरा होतोय, म्हणजेच त्यांनी 75 वयाची 75 वर्षे पूर्ण केलेली आहे. आजकाल जनरली 60नंतर बऱ्याचशा आरोग्याची तक्रार निर्माण होतात, परंतु त्यांनी आजपर्यंत ते तब्येतीने फिट आहे. दुसरी गोष्ट अशी, आता आज आपली शाळा डीजेबी शाळा आहे, इथे भोईर मॅडम आल्यापासून एक विद्यार्थ्यांमध्ये वेगळ्या प्रकारचं नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या शाळेने उंच भरारी घेतली आहे. शैक्षणिक असो, क्रीडाविषयक असो किंवा आणखी असो, सामाजिक कार्य असो. परंतु मी खंत व्यक्त करतो किंवा मी दिलगिरी व्यक्त करतो तर त्यांचं जे प्रावीण्य आहे मुलामध्ये त्यांनी निर्माण केले आहे, त्याबद्दल ग्रामस्थाकडून, त्याच्यामध्ये मी पण आहे, त्यांची व्हावी करावी तेवढी प्रशंसा झालेली नाही, होत नाही असं मला वाटतं. कदाचित मी कार्यक्रमात हजर नसतो, ते पण आहे. आणि यापुढे ती शाळेची वाटचाल चांगल्या रीतीने व्हावी अशी शुभेच्छा देतो आणि आमच्या दादांना पुढील आयुष्य, दीर्घायुष्य सुखासमाधान ही ईश्वर प्रार्थना करतो. दोन शब्द संपवतो.